काय परिस्थिती आहे आता? कारण की दिल्लीमध्ये अद्यापही आंदोलन सुरूच आहे. एक एक मिनिट सर, नाही लांब लांब मागे थांबा, मागे ऐक ना सर, मागे ये ना, मागे ये ना, अरे कोण आहे, मागे ये ना, अरे थांब एक मिनिट, कोण आहे? तुम्ही ऐका ना, तुम्ही या साईडला या सर, कॅमेरा होत नाहीये प्रॉब्लेम. हो हो सर, आहे अंतर सर. दिल्लीमध्ये जे अद्यापही आंदोलन सुरू आहे, आपण भेट घेतली होती राष्ट्रपतींची, अद्यापही त्यामध्ये तोडगा निघत नाहीये. केंद्र सरकार एका बाजूला भूमिका मांडतंय.
असं आहे की शेतकऱ्यांच्या या संबंधीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये मुख्यतः ही जी तीन बिलं आहेत त्या बिलाच्या संबंधीची आहे. या तिन्ही बिलाच्या संबंधी पार्लमेंटमध्ये ज्यावेळेला ही बिलं आली त्यावेळेला सगळ्यांच्या वतीनं सांगण्यात आलं की घाईघाईने एवढे महत्त्वाचे तीन कायदे चर्चा जवळपास न करता, जो काही चर्चेला वेळ दिला तो नाममात्र दिला, चर्चा न करता मंजूर करणं हे आज जरी तुम्हाला शक्य असलं तर उद्याच्या त्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्याकडनं निघाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तुम्ही असं घाईने हे करू नका. पण ही विरोधकांची सूचना अजिबात मानली नाही आणि तिन्ही कायदे अक्षरशः 15-15, 20-20 मिनिटात ते मंजूर करून घेतले. आज त्यासंबंधीची टोकाची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे की त्या गोष्टीच्या संबंधीचा फेरविचार करायचा असेल तर पहिल्यांदा हे मागं घ्या आणि नंतर तुम्ही चर्चेला बसून काही मार्ग काढायचा असेल तर आम्ही तयार आहोत. पण त्याच्यामध्ये केंद्र सरकारची काही भूमिका आता अनुकूल दिसत नाही, त्यामुळे हा संघर्ष हा आणखीन दिवस चालेल अशा प्रकारची चिन्ह आज त्या ठिकाणी बघायला मिळतात. आजच माझ्याकडे माहिती आहे की आज सकाळी आणखीन जवळपास 700 ट्रॅक्टर भरून वेगवेगळ्या ठिकाणचे लोक शेतीतले आज त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि आत्ता ते दिल्लीच्या सीमेपुरतं सीमित आहे. जर याच्यात वेळीच नाही निकाल घेतला तर कदाचित हे अन्य ठिकाणी सुद्धा पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमची भारत सरकारला अजूनही आग्रहाची विनंती आहे, सूचना आहे की हा शेतकरी देशाचा अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याला आता त्याच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये.
साहेब, पण तोडगा कसा निघेल, तोडगा कसा निघेल असं आपलं वाटतं आपल्याला? तोडगा कसा निघेल यातलं असं वाटतं?
मी सांगितलं, तोडगाच सांगितलं ना, ही तिन्ही बिलं परत घ्यायची मागणी त्यांची आहे आणि त्यानंतर वाचता येईल.
अच्छा सर, दानवे विधान करतात की पाकिस्तान, चीन यासारखे हात
दानवेंसारखी लोक जे आहेत, दानवेंसारखी लोक म्हणतायत.
हे असं आहे, आता दानवेंच्या सारख्या गोष्टीला काय महत्त्व द्यायचं?
याच्या पाठीमागे आहेत.
काही काही लोक असे असतात की त्यांना कुठं काय कसं बोलावं या संबंधीचं तारतम्य नाही आणि यापूर्वी सुद्धा ते बोलले सगळे अशाच प्रकारे, त्यामुळे जाऊन द्यायचा त्याला फार महत्त्व.
साहेब, युपीएचे अध्यक्ष म्हणून तुमचं नाव सर चालू होतं, चर्चा, नेमकं काय खरं आहे?
ही बातमी खोटी तुम्ही लोकांनी दिलेली आहे, अशा खोट्या बातम्या देऊ नका.
पण असं काही नाही आहे ना साहेब?
तर प्रमुख पद
नाही, नेतृत्व आपण करा का?
UPAचं नेतेपद शरद पवार यांच्याकडे ही बातमी माध्यमांनी पूर्णपणे खोटी आणि चुकीची दिली, अशा बातम्या देऊ नका म्हटलं, पण त्याच वेळेला दिल्लीमधलं शेतकऱ्यांचं जे आंदोलन आहे, सरकारला तीनही विधेयकं मागे घेण्यावाचून पर्याय नाही असंही शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.